या मुरदाड सरकारचं करायचं काय? या खोके सरकारचं करायचं काय?
शेतकरी नेते ravikant tupkar यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून शेतकऱ्यांची जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने. सोयाबीन कापसाला दरवाढ देण्यात यावी, शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यात यावे, पीक विमा देण्यात यावा यांसह अन्य मागण्यांसाठी शेतकरी नेते ravikant tupkar यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलंय. आज बुलढाण्यात शेकडो शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शन करत ravikant tupkar यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. या आंदोलनात ravikant tupkar यांच्या पत्नी शर्वरी तुपकर देखील सहभागी झाल्या होत्या. शेतकरी हा अन्नदाता आहे, त्यामुळे सरकारने शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे लक्ष द्यावे अशी मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली आहे.
हे सरकार गद्दार आहे, शेतकऱ्याच्या बाजूला सरकार नाही आहे, शेतकऱ्याची कदर नाही सरकारला. शेतकरी वाचला तर देश वाचल, देश वाचला तर हे सगळं जग वाचल. शेतकरी अन्नदाता आहे, अन्न तयार करतो. या सरकारला कधी कदर येणार आहे? आमचे पोरं वाघानं फाडणं चालले, आमचे पोरं वासुलानं फाडणं चालले, आमचे माणसं आक्रमक झाले. काहून झाले? सरकारला कळत नाही, त्याला जाग येत नाही. गद्दार सरकार आहे, आमच्या हिताचं सरकार नाही. सरकारला म्हणा या येणाऱ्या काळात तुम्हाला तुमची दिशा दाखवून देणार आहे आम्ही.
सोयाबीनला 8,000 रुपये प्रति क्विंटल हमीभाव मिळाला पाहिजे, कापसाला 12,000 रुपये प्रति क्विंटल हमीभाव मिळाला पाहिजे, संपूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजे, दुष्काळाची आणि पीक विम्याची मदत आम्हाला मिळाली पाहिजे. जंगली जनावरांपासून जो आम्हाला त्रास होतो आहे, आमचा जीव जातो आहे, आमचं पिकाची नासधूस होते आहे, त्याच्याबद्दल पण उपाययोजना झाल्या पाहिजे. या सर्व मागण्यांना घेऊन रविकांत भाऊ तुपकर हे कालपासून सिंदखेड राजा येथे मासाहेब जिजाऊंच्या राजवाड्यासमोर बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला बसलेले आहेत आणि त्या आंदोलनाच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांबद्दल सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही बहुसंख्येने सर्व शेतकरी माय बहिणी आणि बांधव आज माननीय जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्या समक्ष आलो आहोत आणि आमच्या मागण्यांचं निवेदन आम्ही त्यांना सादर करणार आहोत. सरकारने या शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करू नये, स्वतःच्या आनंदात आणि स्वतःच्या सत्तेमध्ये मगशूल राहू नये, एवढी आमची या सरकारला विनंती आहे की सरकारने शेतकऱ्यांच्या मागण्यांप्रती संवेदनशील असायला हवं.
रुपाली दत्तात्रय जेवले.
काय तुमची मागणी आहे? आज आंदोलन करताय?
सरकारने आमच्या मागण्या पूर्ण केल्या पाहिजे, पीक विमा दिला पाहिजे, सोयाबीनला 7,000 रुपये भाव मिळाला पाहिजे, कापसाला 12,000 रुपये भाव मिळाला पाहिजे. भाऊ कालपासून अन्नत्याग उपोषणाला बसलेले आहेत, तर लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण करावा आणि भाऊंना पण लवकरात लवकर.